समिती रत्नागिरी यांच्या शाळेमध्ये उपस्थित असलेले या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय मोहिते सर, व्यासपीठावरील दुसरे असलेले आदरणीय व्यक्तिमत्व सुरेशजी बायजे सर, उपस्थित सर्व बंधू भगिनी, व्यासपीठावरील सर्व बंधू भगिनी व समोर बसलेले सर्व बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. गेले अनेक वर्ष आदरणीय मोहिते सर, पुढे बायजे सरांना आम्ही ऐकत होतो, पाहत होतो. आज या संकुलामध्ये येऊन विद्यार्थ्यांशी बोलण्याचा, सुसंवाद करण्याचा योग आला, त्याबद्दल मी या संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष मोहिते सर, प्रिन्सिपल सर व सर्व शिक्षण वृद्धांचा आभारी आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी एका टोकाचा म्हणजे कोकणाच्या एका टोकाचा म्हणजे गुजरातच्या बॉर्डरजवळ असणारं माझं छोटंसं गाव आहे, झडपोली हे गाव, आपल्यासारखं छोटं गाव आहे. जसं मोहिते सरांनी तेहतीस वर्षापूर्वी या गावामध्ये त्यांना वाटलं का आपल्या गावातले मुलं शिकली पाहिजेत, परिसरातले शिकली पाहिजेत, म्हणून जो प्रयत्न केला होता छोटासा, आणि आज वटवृक्षाच्या रूपाने आज ते तयार झालेलं आहे. त्याप्रमाणेच मी एका दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये एक संकल्पना केली का आपल्याला आपली गरिबी घालवायची तर पहिला गोष्ट समाजात शिक्षण महत्वाची गोष्ट आहे. शिक्षणाशिवाय कुठलीच क्रांती होऊ शकत नाही. आता येताना मोनिका माझ्याबरोबर बोलत होती का बाबा इकडे कोकणामध्ये समस्या किती असतील, काय असतील, सगळं पाहावं लागतं. तिला मी एकच गोष्ट, आता कोकणातली माणसं मुंबईमध्ये कामाला येत नसतील, तिला एकच सांगितलं की शिक्षण जोपर्यंत प्रत्येक घराघरात उच्च शिक्षण पोहोचत नाही, घराघरातला मुलाला वाटत नाही, विद्यार्थ्याला वाटत नाही का मला माझ्या घरची परिस्थिती बदलायची, माझ्या गावाची परिस्थिती बदलायची, माझ्या जिल्ह्याची परिस्थिती बदलायची, तोपर्यंत कधीही या समाजातली गरिबी जाणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण सांगाल का समस्या खूप आहेत, आम्ही काय करू, आम्ही शेतकऱ्याची मुलं, शेतमजुराची मुलं, तर आपण फक्त व्यासपीठावर बसलेल्या मोहिते सरांकडेच बघायचं का तेहतीस वर्षापूर्वी त्यांच्याकडे काय असेल, आणि परंतु इच्छाशक्ती मनामध्ये ठरवला तर आज एवढा चांगला हजारो विद्यार्थी दरवर्षी या प्रांगणातून शिक्षण घेतात. एका मला तर वाटतं त्यांचा काय खूप मोठा व्यवसायही नसेल, फक्त प्रामाणिक इच्छा मनामध्ये असली पाहिजे आणि इच्छा असल्यानंतर आपण प्रयत्न केला पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे. सातत्य ठरवलं तर या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आपल्याला अनेक उदाहरणं सांगता येतील का अगदी आई वडील नसलेला वडील नसलेले डॉक्टर राजेंद्र भारूड आईच्या पोटात असताना वडील जातात. वडील गेल्यानंतर गाववाले सांगतात का नंदुरबार सारख्या अतिदुर्गम जिल्ह्यात जन्माला आलेल्या का रोजगार हमीला कामाला जात असताना बाळ पाडून टाका, तरी सुद्धा त्याची मावशी सांगते की नाही नाही, मुलाला शिकलं पाहिजे, आपल्या जन्माला घालायचंच आपण. जन्माला घातल्यानंतर तो मुलगा शिक्षण घेता घेता नवोदयमध्ये जातो, नवोदयमधनं नीटला चांगले मार्क करतो, एमबीबीएस करतो, एमबीबीएस करता करता त्याला स्पर्धा परीक्षेची कोणीतरी माहिती देतो आणि कोविड काळामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून होण्याचा मान त्याला मिळाला. हे काम असतं शिक्षणामध्ये आणि सातत्य ठेवल्यानंतर.
आज आपल्या समोर बोलताना मी अभिमानाने सांगतो, आपल्यापेक्षा दूरचा कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील स्वप्नील माने नावाचा तरुण आपल्या झडपोलीच्या, म्हणजे पालघर जिल्ह्यातील झडपोली या छोट्याशा गावात येतो. इंजिनिअरिंग झालेली असते, आई गेलेली असते, शिक्षण घेत असताना वडीलही गेलेले असतात. त्याची इच्छाशक्ती असते का मला युपीएससी व्हायचे आहे, तिच्या पाठीमागे मोहिते सरांसारखे आम्ही उभे राहतो आणि आज युपीएससी होऊन पश्चिम बंगालमध्ये एक I P S officer म्हणून तो नोकरी करतो. म्हणजे कुठलीही गोष्ट अशक्य नाही बाळांनो. आज पंचवीसाव्या वर्षी I P S झाल्यानंतर पुढच्या भविष्यामध्ये माझ्या अंदाजे पन्नासाव्या वर्षी ते राज्याचे महासंचालक असतील. जेव्हा एवढी मोठी सत्ता आपल्याकडे असल्यानंतर आपल्या समाजावर कोण अन्याय करणार आहे, कोण आपल्याला त्रास देऊ शकतो, कोण खोट्या पोलीस केसेस करू शकतो? जर पोलीस महासंचालकच आपल्या बरोबर राहिला तर मला वाटतं गृहमंत्र्यांनी सांगितलं का खोट्या केसेस मोहिते सरांनी पाहिजे सरांना आतमध्ये टाका, तरी सुद्धा कोणत्या पोलीस दलाची हिंमत राहणार नाही, कारण प्रशासन आपल्या बरोबर असतं. विद्यार्थी मित्रांनो, पालकवर्ग बसेल, मी सर्वांना अगदी कळकळीची विनंती करतो. मी इथपर्यंत यासाठी चाललो, इथनं काय मला घेऊन जायचं नाही, इथल्या कुठल्या निवडणुका लढण्यासाठी मी आलेलो नाही, परंतु मुंबईच्या बाजूला असलेलं आपलं कोकण, मरणारही आपण आणि मारणारही आपण, हे चित्र बदलण्यासाठी मी इथे आलेलो आहे. घरातली कामवाली बाई बघायला गेलं, घरामध्ये मुंबईमध्ये कोकणातली, आपल्या पाचही जिल्ह्यातली लादी साफ करणारी बाई बघायला गेली कोकणातली, जेवण बनवणारी बाई बघायला गेलो तर कोकणातली, गाडीचा ड्रायव्हर कोकणातला, गेटचा वॉचमॅन कोकणातला. याच्या पलीकडे आपल्या नोकऱ्या नाहीये. कुठल्याही पक्षाचं आंदोलन असलं तर घरादारासहित जाऊन झेंडे खांद्यावर घेऊन नाचणारा माणूस कोकणारा, एक कुठल्याही पक्षाचा वाद झाला तर भांडण करणारा माणूस कोकणारा, मार खाणाराही कोकणातला आणि मारणाराही कोकणा. हे चित्र आपल्याला बदलण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो. मी आज एक निवडणुका आल्यात किंवा वह्या वाटप हे निमित्त आहे, परंतु मोहिते सर किंवा भाईजे सर यांना मी अनेक वर्षापासून बघतोय आणि त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून कदाचित तरुण असल्याने त्यांच्या पुढे एक पाऊल पाऊल टाकून तुमच्यासाठी चांगलं उत्तम शिक्षण देण्यासाठी मी इथे आलेलो आहे, तुमच्यासाठी चांगला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आलेलो आहे, इथे बसलेल्या माय माऊलींना चांगल्या हाताला रोजगार देण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. आपल्याला आपला माणूस वाचवायचा आहे. मग आरोग्याच्या सुविधेसाठी कुठलाही आजार जरी झाला आपल्या घरामध्ये तरी सगळी तुम्हाला अगदी अभिमानाने सांगतो, तुम्ही जिजाऊपर्यंत पोहोचा. प्रथमेश आहेत, केदार सर आहेत, तेजस्विनी आहे, कोणापर्यंत जरी पोहोचले तरी त्याला शंभर टक्के बरं करण्याचा एकही रुपया खर्च न करता काम आपल्या जिजाऊचं आहे. कुठल्याही विद्यार्थ्याला तुम्ही पाठवा. आम्ही नववी पासून जेई नीट चालू केलेले आहे, तर जेणेकरून आपल्याला आपली मुलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जाण्यासाठी नीटचे क्लासेस इयत्ता नववी पासून सुरू केले, जे डबल ईचे I I टीला पाठवण्यासाठी क्लासेस सुरू केले गेलेले. कारण आपल्याला आपली स्वप्न मोठी बघितली पाहिजेत आणि मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही विद्यार्थ्यांनी सर्वांनी सातत्य ठेवलं पाहिजे अभ्यासाचं. आणि पालकांनी त्याच्या पाठीमागे आपली परिस्थिती नाही, तू शिकू शकत नाही हे रडगाणं बंद केलं पाहिजे. परिस्थितीचा आणि शिक्षणाचा काहीही संबंध येत नाही. आपल्याला उदाहरण तायानं तुम्हाला सांगतोय, आपल्याकडे एक मोहिनी भारमल नावाची आदिवासी मुलगी आली दोन वर्षापूर्वी, केदार सर इथे होते, तीन वर्षापूर्वी आपल्याकडे आली पोलीस भरतीसाठी. अक्षरशः तिची घटना ऐकून आम्ही भारावून गेलो. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी ते मुलीचे पती कोविड नंतर एक्सपायर झाले. तिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ होतं. तिच्या सासूबाईंनी तिला सांगितलं का बाळाला पाडायचं नाही, आपण त्याला जन्माला घालू. एकोणीसाव्या वर्षात त्या बाळाला तिने जन्माला घातलं. जन्माला घातल्यानंतर दोन्ही भांडी ठाण्याच्या झोपडपट्टी बिल्डिंगमध्ये झोपड दोन्ही भांडी करणारी ती मोहिनी भारमल जेव्हा ठाण्याच्या पोलीस भरती केंद्रामध्ये आली, परेश सर, केदार सर यांना ती भेटली, त्यांनी पोलीस भरती प्रशिक्षण सुरू केलं. परंतु ती लेक्चरला थांबायची नाही. सकाळचं मैदान झाल्यानंतर मग त्यांनी विचारलं, बाबा का थांबत नाही? मग ती रडायला लागली की बाबा मला एक छोटंसं बाळ आहे, मी आणि माझी सासू एक जण कोणतरी बाळाजवळ थांबते, दहा घरची धुनी भांडी सासू करते, दहा घंटे घरची धुनी भांडी मी करते आणि त्याच्यावर माझं बाळ आणि आम्ही दोघी जणी जगतोय. अशा प्रकारे तिने सांगितल्यानंतर संध्याकाळी केदार सर माझ्याकडे आले. तिला आम्ही अभ्यास करण्याचे पगार चालू केला. आठ हजार रुपये त्यांना दोघींना मिळत होते, आम्ही पंधरा हजार रुपये पगार चालू केला. तीच मोहिनी मोहिनी भारमल आज मुंबई महानगरपालिकेमध्ये जेव्हा अग्निशामक दलाची भरती निघाली तेव्हा ती ती आपल्याकडे ट्रेनिंगसाठी झडपोली येथे आली ठाण्यावरून आणि आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी या पदावर रुजू झाली. ही ताकद आहे. सांगा किती मोठं दुःख असेल तिच्याकडे. काय अगदी पती गेलेला, छोटंसं बाळ आहे, लोकांची धुनी भांडी करता करता तिला नाकी दवा आलं होतं. अशा परि अशा परिस्थितीमध्ये ती शिकली, आज अधिकारी पदावर आली. मला वाटतं येतानाच मला तिथे एस एम एस आला का दादर केंद्र तिला अग्निशमन दलाचं मिळालं. म्हणजे नोकरी करायचं ठरवलं तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आता आपण जिचा सत्कार केला त्या विद्यार्थिनीला सांगतो, तुलाही खेळामध्ये कुठेही पुढे जायचं असेल तरी तुझ्या बरोबर कुटुंबाप्रमाणे, तुझ्या आई वडिलांप्रमाणे जिजाऊही आपल्या बरोबर आहे. मोहिते सर आणि बाजी सर आहेत आणि ते पुण्याला कुठे ट्रेनिंग घ्यायचे, दिल्लीला घ्यायचे, जिथे जिथे तुला चांगले कोच लागतील तिथे तिथे कोचची उपलब्धता करून देण्यात येईल, जेणेकरून तू पुढे गेली तर आमच्या रत्नागिरीचं नाव पुढे जाईल, कोकणाचं नाव पुढे जाईल, महाराष्ट्राचं नाव पुढे जाईल आणि तू तो झेंडा घेऊन पुढे गेली तर देशाचं नाव आंतरराष्ट्रीय दर्जाला जाईल. अशा प्रकारची तुझ्यामध्ये ताकद आहे, तर तुझ्या पाठीमागे कुटुंबाप्रमाणे आम्ही नक्की करतो. इथे बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो का मी तर वारंवार सांगत असतो, कोकणातला रायगड राहू दे, प्रत्येक किल्ला जो आहे तो इथल्या कोकणी माणसानेच लढलाय ना. शिवाजी महाराजांच्या आयडिया होत्या, परंतु बांधणारा माणूस तर आपलाच होता, आपलाच होता. तो उद्या मुंबई गोवा महामार्गासारखा रेखाडला नाही, कारण तिथे कोकणी माणूस होता. कारण मुंबई गोवा महामार्गाला मुंबईवरून किंवा मध्य प्रदेशमधून कॉन्ट्रॅक्टर आलेले, त्यामुळे तो अपूर्ण राहिलेला आहे. जेव्हा आपल्याला आपला माणसाला वाटतं का आपल्याला पुढे जायचं आहे, तर इतकी चांगली बुद्धिमत्ता आपल्या कोकणी माणसामध्ये, इतकी चांगली प्रयत्नशीलता आहे का मला वाटत नाही का कुठलीही गोष्ट आवश्यक आहे. आता येताना मगाशी सरांनी एक संकल्पना मांडली की इथे चांगलं संकुल करायचे. मी सर आजच नाही सांगत तुम्हाला, पण एक चांगलं संकुल करण्यासाठी कुठल्याही वर्गणी न घेता एक चांगली सीबीएसई शाळा पॅटर्न टाईपच आपण इथे शाळा बांधू, जिथे शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या पोरांना ज्याच्याकडे खरोखरच परिस्थिती नाही त्याला शंभर टक्के मोफत शिक्षण देण्याचं काम करू. आणि तुम्हाला सांगतो ते फिनोलेक्सच्या शाळेपेक्षा शाळेतील विद्यार्थी काढून आपल्या शाळेत येतील अशा प्रकारची व्यवस्था आपण इतकी गुणवत्ता इथे शाळा करू. आज अभिमानाने तुम्हाला मी सांगतो का महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले विद्यार्थी आपल्या झडपोलीच्या प्रांगणामध्ये शिकतात. अगदी नागपुरापासनं, सिंधुदुर्गापासनं, तर या वर्षी तर गुजरातच्या विद्यार्थ्यांनी प्रवेश आपल्याकडे घेतलेला आहे. जर आपण ठरवलं, आपला हेतू साफ असला तर जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही बाळांनो. परंतु या देशाची किंवा रत्नागिरी जिल्ह्याची गरिबी जर आपल्याला दूर करायची, घरकाम करणारी बाई, ड्रायव्हर करणारा असणारा माणूस, पोहोचून पोहोचून पोहोचला तर शिक्षकापर्यंत असणारा आपला अधिकारी, हे सगळं चित्र बदलण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. परंतु तुम्ही प्रत्येकाने मनाशी ठरवलं पाहिजे का मला माझ्या गावाचं नाव, माझ्या आई वडिलांचं नाव, माझ्या जिल्ह्याचं नाव पुढे करायचं आहे. आणि त्यासाठी कुठेही अडचण आली तरी तुम्ही काया रात्री आवाज द्या, तुमच्या बरोबर जिजाऊ तुमच्या आई वडिलांच्या किंवा परिवाराबरोबर तुमच्या बरोबर असेल एवढा तुम्हाला मी शब्द देतो. परंतु स्वप्न मोठी पाहायला शिका, मोठी स्वप्न स्वप्न पाहून ती पूर्ततेसाठी जिथे जिथे अडचण येईल तिथे तिथे आम्ही तुमच्या बरोबर असू. नुसत्या अडचणी दाखवू नका, तर आपण आपला प्रयत्न कायमस्वरूपी ठेवा. कालच कुठेतरी एक लेख आला होता का उद्या कुठले खडे खड्यांनी काय आपलं भविष्य बदलू शकत नाही, आपल्याला आपलं सातत्य ठेवलं पाहिजे, आपला हेतू प्रामाणिक पाहिजे, तर कुठलीही गोष्ट या जगामध्ये अशक्य नाही. सर इथल्या शिक्षक वृंदांनाही विनंती करतो, त्यांनाही जर कुठल्या ट्रेनिंग वगैरे पाहिजे असते तर मुंबईमधून शिक्षक त्यांनाही ट्रेन करण्यासाठी देऊ. कारण जर शिक्षकांच्या मनामध्ये जर चांगला हेतू असला, त्यांनी जर प्रामाणिकतेने ठरवलं तर अनेक जिल्हा परिषदची मुलंही युपीएससी मध्ये गेले. आपलं तर स्वप्न आहे जिजाऊचं का युपीएससीच्या टॉप टेन मध्ये येणारा विद्यार्थी या कोकणच्या पाचही जिल्ह्यातीलच विद्यार्थी कमीत कमी पास झाले पाहिजेत. सीएच्या रिझल्टमध्ये येणारे टॉप टेन मधले विद्यार्थी तेही आपल्या कोकणातील झाले पाहिजेत. न्यायव्यवस्थेमधील विद्यार्थी हेही आपले आले पाहिजेत. अगदी मेडिकलला नीटच्या रिझल्टमध्ये बघायला गेलं तर सातशेच्या वरती मार्क काढणारे विद्यार्थी तेही आपल्या पाच जिल्ह्यातील झाले पाहिजेत. जे I I टीला जाणारे विद्यार्थी आपल्या मातीतील गेले पाहिजेत. त्यासाठी आपण शिक्षक वृद्धांसाठी कुठलीही क्लासची गरज असते, कुठलीही गरज असते तरी सांगा, चांगले शिक्षक आपण पाठवून देऊ. त्याचबरोबर करिअर गायडन्सचे कार्यक्रम आमचे संदीप सर आहेत, ते घेतील, इथे कधी परेश सर घेतील. त्याचबरोबर इथे लायब्ररीसाठी जागा उपलब्ध करून दिली आपण स्पर्धा परीक्षेची, तर ते तात्काळ पुढच्या आठवड्यामध्ये दोन सप्टेंबरला तेजूचा वाढदिवस आहे, त्या दिवशी तुम्हाला स्पर्धा परीक्षा वाचनालय आणि पोलीस भरती केंद्र, सैन्य भरती केंद्र तुम्हाला सुरू करून देईल. त्याचबरोबर आरोग्याबाबतही खूप समस्या असतील तर मोहिते सर आपण सांगा, आपण रुग्णवाहिकेची व्यवस्था पण या परिसरामध्ये करू. कारण तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटरमध्ये जर हॉस्पिटल नसेल तर नक्कीच एक तर रुग्णवाहिका किंवा इथे आरोग्य क्लिनिक जिजाऊचं दोनपैकी एक गोष्ट तुम्हाला करून ते आरोग्याचा विषय आपण सोडून देऊ एवढा आपल्याला नक्कीच सांगतो. आणि मनामध्ये काही आणू नका का रत्नागिरी हा रस्ता आपला अपूर्ण आहे त्यामुळे वेळ लागतो. मागे मागच्याच महिन्यामध्ये रत्नागिरीतील एक रुग्ण आपल्याकडे आला होता. असे महिन्याला दोन तीन रुग्ण तरी येतात तर ते अगदी सिरियस असतात, तरी सुद्धा आपल्या झडपोलीच्या हॉस्पिटलमधून शंभर टक्के बरे होऊन ते घरापर्यंत पोहोचतात. त्याच्यामुळे काय दूर आहे काय लांब आहे ते समजू नका. मला वाटतं मोहिते सर आणि भाईजे सर दर आठवड्याला मुंबईला असतात, पंधरा दिवसाला या वयामध्येही मुंबईला असतात. त्याच्यामुळे मनामध्ये यत्किंचितही शंका आणू नका. जिजाऊ हे आपल्या सर्वांची जिजाऊ आहे, त्यामुळे त्याच्यावर प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक लाभावर हक्क आपला आहे आणि ती पुढे सांभाळण्यासाठी विद्यार्थ्यांना तुम्ही स्वप्न पाहिली पाहिजेत आणि तुमच्या स्वप्नपूर्ततेसाठी आम्ही बरोबर असू, म्हणजे जेणेकरून कोकणच्या माझ्या मनातील जो विजन आहे का कोकण हा येणारे प्रत्येक प्रकल्प शेतकऱ्यांवर लादले जातात, शेतमजुरांवर लादले जातात, शेतकऱ्यांच्या जमिनी अनेक लोक खाऊन घरं जरी शेतकऱ्यांची राहिली तरी जमिनीचे सातबारे विकून इथले इतर नागरिक मोकळे होतात. हे सगळं चित्र बदलण्यासाठी तुम्हाला शिक्षण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला प्रत्येकाला आपल्या स्वतःच्या आरोग्याची तर काळजी घ्यायची, परंतु गावातील जो कोणी गरीब आहे, ज्याला आई वडील नाही, ज्याला वडील नाही, अशा सर्व मुलांची, विद्यार्थ्यांची किंवा त्या तायांची काळजी, आरोग्याची काळजी आपल्याला घ्यायची, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची काळजी तुम्हाला आम्हाला सर्वांना घ्यायची. आणि संकुलाबाबत सरांनी सांगितलेले मोहिते मोहिते सरांनी त्याबाबत एक चांगला विचार करून एक चांगलं संकुल उभारण्यासाठी जिजाऊ नक्कीच प्रयत्नशील राहील. येत्या महिनाभरामध्ये मी त्यांना सांगेन कशा प्रकारे आपण संकुल करू शकतो आणि चांगलं संकुल करून विद्यार्थ्यांना बसण्याची चांगली जागा उपलब्ध करून देऊ. पुन्हा एकदा इथल्या शिक्षक वृंदाचे आणि मोहिते सरांचे खूप खूप आभार मानतो, पालकवर्गांचे आभार मानतो. कधी आपल्याला इच्छा असेल तर आपण सांगा, मी गाडीची व्यवस्था करेन, झडपोलीला विद्यार्थी आणि पालकांना घेऊन या. ऍक्च्युली काय काम केले ते आपण बघा आणि जर ठरवलं तशाच इच्छा तर तुम्ही मनात केलं तर गावागावामध्ये एवढं मोठं काम उभं होऊ शकतं. जर तेहतीस वर्षापूर्वी मोहिते सरांनी स्वतःच्या घरात शाळा उभी करून इतकं मोठा मला वाटतं लाखोनी विद्यार्थी या प्रांगणातून शिकले असतील, शिक्षण देऊ शकले, तर यापुढचं शिक्षणासाठी तुम्ही आम्ही प्रत्येक जण मोहिते सरांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या हातात हात घेऊन सोबत राहूया एवढं मी बोलतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.